प्रेम हे अमर असतं, मग ते माणसाचं असो किंवा सर्पांचं. प्रेमाला ना जात असते, ना भाषा, ना रूप. प्रेम हे नात्यापलीकडचं असतं आणि ते कधीकधी अशा स्वरूपात समोर येतं की क्षणभर वास्तव आणि कल्पनेच्या सीमाही पुसल्या जातात. अशाच एका वास्तव घटनेने संपूर्ण मुरैना जिल्हा हादरून गेला आहे. मुरैना येथे एक अशी घटना घडली जी पाहिल्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे, पण ही घटना शंभर टक्के खरी आहे. एक नाग रस्ता ओलांडताना तेव्हा एका वाहनाने त्याला चिरडलं आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. गावकऱ्यांनी त्याचा मृतदेह रस्त्याच्या कडेला ठेवला. काही वेळानंतर एक नागिन तिथं आली. तिने त्या नागाला या अवस्थेत पाहिलं आणि त्याच्या मृतदेहाजवळ बसली. ती चोवीस तास तिथेच बसून राहिली. त्यानंतर तिने जे केलं त्याने संपूर्ण गाव चकित झालं. माणसांमधील प्रेम आणि समर्पणाच्या कथा तुम्ही अनेकदा ऐकल्या असतील. एकमेकांच्या प्रेमासाठी जीवही दिल्याच्या घटना आजही घडत आहेत, पण प्राण्यांमध्ये असं प्रेम दिसणं दुर्मिळ आहे. मात्र पहाडगड विकास खंडातील कुरकुडा गावातील एक असा जिवंत दाखला समोर आहे. येथे नागनागिनच्या मार्मिक प्रेमकथेने सर्वांना भावूक केले आहे. ही घटना सिद्ध करते की नागनागिनच्या प्रेम असणं ही कोणत्या काल्पनिक कथा नाही, तर सत्य आहे. शेकडो गावकरी स्वतः या घटनेचा साक्षीदार आहेत. गुरुवारी धुरकडा कॉलनीजवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एका नागाचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्थानिकांनी सुरुवातीला ही एक सामान्य घटना समजली आणि मृत नागाला रस्त्यावरून बाजूला केले. पण ही घटना तेव्हा सर्वांना आश्चर्यचकित करणारी ठरली जेव्हा काही वेळेतच तिथे एक नागिन आली आणि मृत नागाजवळ बसून राहिली. प्रत्यक्षदर्शींच्या मते नागिन सुमारे चोवीस तास त्या जागी अत्यंत शांतपणे अवस्थेत बसून राहिली, जणू ती आपल्या साथीदाराला अंतिम निरोप देत आहे. शेवटी तिनेही त्या जागीच आपले प्राण सोडले. हे हृदयद्रावक दृश्य पाहून कॉलनीतील रहिवासी थक्क झाले. स्थानिकांचं म्हणणं आहे की नागाच्या मृत्यूनंतर नागिन पूर्णपणे शांत दिसत होती. ती ना हलत होती ना कुठं गेली, फक्त मृत नागाजवळ बसून राहिली. जेव्हा गावकऱ्यांनी नागिनही मृत अवस्थेत सापडली तेव्हा सर्वजण चकित झाले. यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन दोघांवर अंत्यसंस्कार केले. सनातन धर्मात नागनागिनला अत्यंत पूजनीय मानलं जातं. या श्रद्धेने प्रेरित होऊन गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला आहे की नागनागिनच्या स्मरणार्थ त्याची जागा एक चबुतरा बांधला जाईल.
हा चबुतरा त्याच्या अमर प्रेमाचं प्रतीक म्हणून ओळखला जाईल. भारतीय लोककथा, पौराणिक कथा आणि धार्मिक पुराणामध्ये नाग व नागिन यांना एकमेकांप्रती समर्पित आणि प्रेमळ जोडपं म्हणून दाखवण्यात येतं. यासंबंधी अनेक कथा प्रचलित आहेत. या कथांमध्ये नाग आणि नागिनचं नातं एक खूप एकनिष्ठ मानलं जातं. अनेक कथांमध्ये त्यांना केवळ एकमेकांसाठी बलिदान देताना किंवा सूड घेताना दाखवण्यात येतं. लोककथानुसार असं मानलं जातं की जर नाग किंवा नागिन यापैकी एकाचा मृत्यू झाला तर दुसरा सूड घेण्याचा प्रयत्न करतो. विशेषतः नागिन आपल्या साथीदाराच्या नागाच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी माणसाचा किंवा इतर प्राण्यांचा पाठलाग करते असं दाखवण्यात येतं. किंवा अनेकदा नागांच्या मृत्यूनंतर नागिनचाही मृत्यू झाल्याचे दाखवण्यात येतं. ही घटना याची साक्षीदार आहे. हा फक्त एक अपघात नव्हता, ही प्रेमाची अमर गाथा होती जी काळाच्या ओघात आठवली जाईल. कारण प्रेम हे फक्त माणसापुरतं मर्यादित नसतं, ते शुद्ध असलं की ते कोणत्याही रूपात अजरामर होतं.